काय शिकून आली काय माहिती आई बापाकडनं, निसता ढ गोळा ढ. तू एक काम करत जा, तू आहे ना माझी कॉपी करत जा, म्हणजे संसार तरी आहे ना चांगला करशील.
सासूबाई,
सासूबाई, पटलंय मला तुमचं.
अगं बाई,
सासूबाई, तुम्हाला झाडावर चढता येतं का हो?
हम्म? हो, मी चढते झाडावर,
कधी चढता?
जेव्हा तुझे सासरे माझे कौतुक करतात तेव्हा.
अगं बाई, सासूबाई,
काय करायला लागली?
मी मिसळ पाव.
मिसळ पाव मी खाणार नाही हा?
अगं बाई.
माझ्यासाठी भाकर टाक. काय करत असते काय माहिती दिवसभर, आरवा मिरवान भात हिरवा, ते तुम्हीच खा.
हा.